ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाडची महाशिवरात्री यात्रा शिरोळच्या धर्तीवर भरण्याचा निर्णय. कुरुंदवाड येथील महाशिवरात्री यात्रा शंभर वर्षापासून भरत आहे. मात्र काही वर्षापासून यात्रा भरवण्याच्या जागेवरून ही यात्रा वादग्रस्त बनली आहे. तसेच शिरोळच्या उरसाप्रमाणे या ठिकाणीही प्रत्येक मंडळाला यात्रा भरवण्याची संधी देण्यात यावी असं बुधवारी झालेल्या महाशिवरात्री यात्रेच्या बैठकीत ठरलं. कुरुंदवाडची कृष्णावेणी महाशिवरात्री यात्रेला भव्य स्वरूप यावं यासाठी कुरुंदवाड शहरातील नागरिकांनी बुधवारी महाशिवरात्री यात्रेच्या पार्श्वभूमीवर बैठक बोलावण्यात आली होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी यात्रा कोणत्या प्रकारे भरवण्यात यावी याचे मार्गदर्शन केले. तर काही मंडळांच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केल्यास आम्हीही भव्य स्वरूपात यात्रा भरू असं सांगितलं. यावेळी शुक्रवारी बैठक घेऊन जे मंडळ इच्छुक आहेत त्यांची नावे चिठ्ठी टाकून ज्यांच्या नावे चिठ्ठी येईल त्या मंडळाला महाशिवरात्री यात्रा भरवण्याची संधी देण्यात येईल असं ठरलं. या बैठकीला शहरातील सर्वच मंडळे व विविध संस्थांचे पदाधिकारी तसेच सर्वच पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.